जय श्रीकृष्ण मित्रांनो.
जय श्रीकृष्ण.
तर आज मी चाललोय औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग या ठिकाणी. आणि तुम्ही म्हणाल ही तयारी कशाची दाखवली, तर हे बघा माझी तयारी झालेली आहे. आणि मी आज चाललोय औंढा नागनाथ आणि परळी वैद्यनाथ ह्या दोन ज्योतिर्लिंगचे दर्शन करण्यासाठी. आई कशाला चाललोय मी सांग जरा मित्रांना, कशासाठी चाललोय?
ज्योतिर्लिंगचे दर्शन करायला. दोन दोन ज्योतिर्लिंगचे होणार आहेत.
आणि हो, आणि कशासाठी चाललोय?
हम्म.
पण एकटाच चाललोय ते पण.
ते मग नाही नाही, मुंबईचे मित्र येणार आहेत.
हो, माझे मुंबईचे मित्र येणार आहेत आज, माझे लहानपणापासूनचे मित्र येणार आहेत.
हम्म. हम्म.
हम्म.
खुश आहे आकाश.
हो, खूप खूप म्हणजे खूप खुश आहे मी. आणि आता रात्र झाली आहे, रात्रीचे दहा वाजलेत आणि मी पॅकिंग करतोय आणि आता झोपणार आहे. आणि रात्री अडीच वाजताची माझी ट्रेन आहे लातूर रोडवर, लातूर स्टेशनवरून.
हम्म.
आणि तिकडून परभणीपर्यंत ट्रेन आहे आणि परभणीपासून ते पुढे औंढा नागनाथपर्यंत मी बाय बस वगैरे कशाने तरी जाईन पुढे. आणि औंढा नागनाथला माझे मित्र मला भेटणार आहेत सकाळी. आणि विशेष असा आहे की त्या मित्रांमध्ये असे काही मित्र आहेत <laughs> की त्यांना बघताच मला हसायला येतं.
<laughs> हम्म.
तुम्हाला उद्या कळेलच की म्हणजे काय आहेत ते कलाकार, कसे आहेत आणि काय आहेत ते. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट मित्र म्हणजे एक बच्ची आणि एक दुसरा म्हणजे आकाश आगवाने.
हम्म.
बच्ची म्हणजे त्याचं नाव आहे खरं तर सुरेंद्र राजभर आणि तो एका हॉस्पिटलचा इन्चार्ज म्हणजे मॅनेजर आहे. सगळी त्याची देखभाल वगैरे त्याच्या हातामध्ये आहे, त्याच्या अंडरमध्ये आहे. आणि दुसरा आहे आकाश आगवाने, तो आपल्याच गावचा आहे, साखरा ह्या गावचा आहे. आणि त्याला आम्ही आकाश आगवाने असल्या कारणाने त्याला आम्ही आगाव असं म्हणतो. <laughs> तर तो खूपच आगावपणा करतो, है की नाही?
असं. आज खूपच मस्ती होणार आहे तुमची उद्या.
हो हो, उद्या खूप म्हणजे खूप मस्ती होणार आहे. त्याच्यामध्ये राहणार आहेत दिलीप, किसन, राहुल, रोहित आणि बरेच काही आहेत मित्र.
हल्ले.
बाबू आपला पाणीपुरीवाला, परत जितेंद्र भाजीवाला, अजून सूरज रिकामे, विजय राजभर, दीपक जयस्वाल, असे बरेच मित्र आहेत.
रिकामे.
आणि आपला तो शशी दूधवाला नाही का, हा यादव, हा शशी यादव, तो पण आहे.
हा, तो पण आहे. अरे बरं झालं, प्रत्येक टायमाला भेट होत नाही त्याची.
हो, त्याची भेट होत नाही सहसा, पण आता होणार आहे ह्यावेळेस.
होते. छान.
हम्म. तर आता एवढ्या सगळ्यांची मित्रांची उद्या भेट होणार आहे. खूपच खुश आहे मी. आता रात्र झालेली आहे आणि सकाळी मला लवकर उठायचं आहे. सकाळी म्हणजे रात्रीच उठायचं आहे आणि तोपर्यंत मला एक झोप काढावी लागेल, कारण झोप पण महत्त्वाची आहे. आणि
अलाराम लावून झोपा,
हो, अलार्म लावतो, अलार्म लावून झोपतो, नाहीतर मी झोपून जाईन आणि ट्रेन निघून जाईल.
नाहीतर आम्ही सुद्धा झोपून जाऊ.
हो, चला तर मी एक झोप काढतो आणि आपण भेटूया माझी.
अलारामला बॅग भरा आधी.
हो हो
आधी बॅग भरून अलाराम लावून झोपून जा.
चालेल चालेल
आम्ही थोडंसं राऊंड मारून येतो.
चालेल चालेल, तुम्ही या बाहेर जाऊन, मी तोपर्यंत झोप काढतो.
हं.
तर आता वाजलेले आहेत रात्रीचे दीड आणि मी रेल्वे स्टेशनला जाणार आहे. ट्रेन आहे अडीच वाजताची. तर हे बघा, बॅग पण पॅक झालेली आहे, पॅकिंग वगैरे सगळी झाली आहे. आणि मी आता इथून जाणार आहे बाईकवरती आणि बाईक रेल्वे स्टेशनला ठेवून मग ट्रेननी जाणार आहे. चला चला जाऊया. तर आता मी पोचलो आहे लातूर रेल्वे स्टेशन. सध्या तर रेल्वे स्टेशनवरती कोणीच नाही आहे आणि अजून ट्रेनसुद्धा आली नाही. घरापासून रेल्वे स्टेशन फक्त साडेचार किलोमीटर लांब आहे. एक दहा मिनिटाच्या अंतरामध्ये मी रेल्वे स्टेशनला पोहोचलो. ट्रेन आलेली आहे आणि आता सध्या वेळ झालेली आहे फक्त एक वाजून अठ्ठावन्न मिनटं. म्हणल्याप्रमाणे ट्रेन टायमापेक्षा लवकर येते, हे खरं आहे. ट्रेन वेळेपेक्षा लवकर आलेली आहे. ही ट्रेन पनवेलवरून निघते नांदेडसाठी. तर आता मी पोचलो आहे परभणी या ठिकाणी पहिल्यांदा. समोरच ही दुसरी ट्रेन उभी आहे, तुम्ही बघू शकता, रामेश्वरम ओखा. आता आपण जाऊया रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि बघूया औंढाला कशाने जाता येतं ते. चला, आता मी आलो आहे एस टी बस स्टँडला आणि ही समोर जी ट्रे बस दिसते ती आपल्याला हिंगोली ती औंढाला जाते. चला तर आपण आता बसमध्ये बसूया.